राज्यामध्ये म्हणजे आज 9 जून पासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात म्हणजे आज आहे 9 जून 2025, आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, मी देखील आज माझी 9 तारखेला आज मी पेरणी चालू केली, कारण की तिथं ना इतका पाऊस पडलेला आहे, गुडघे इतकी ओले, पण त्या ठिकाणी ना आज जर नाही पेरणी केली, पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरताच येत नाही, म्हणून वगळीची रानं आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज 9 जून 10 आणि 11च्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर 11 जून पासून म्हणजे 11 जून 12 13च्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे 11च्या नंतर पाऊस, 12-13 जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आज म्हणजे 9 जून 10 11 12 तुमच्याकडे 9 10 11 12 पासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणजे आज आहे 9 जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्याफार म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. 10 जूनला नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 11 जूनला मराठवाड्याकडे चांगला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. म्हणजे मराठवाड्याकडे 11 जून पासून ते 20 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा.